पातोळ्या नागपंचमीला किंवा श्रावणामध्ये किंवा गणपतीच्या नैवेद्यासाठी कोकणामध्ये हा पदार्थ तयार केला जातो. पारंपरिक रेसिपी आहे. पारंपरिक रेसिपीमध्ये आपण तांदळाचं पीठ पानांवर थापून करतो. आज आपण एक युनिक पद्धत वापरून ही पातोळी तयार केलेली आहे. तुम्ही पाहू शकता, हे मस्त असे जाळीदार आपण पातोळी तयार केलेली आहे. अतिशय स्वादिष्ट लागते. याशिवाय एकदम कापसासारखी मऊ तयार झालेली आहे. तोंडात टाकताच विरघळेल अशी एकदम मऊसूद अशी ही पातोळी आज आपण तयार केलेली आहे. थोडीशी पद्धत वेगळी आहे. ही पद्धत तुम्हाला आवडते का ते नक्की पहा. चला तर मग रेसिपीला आपण सुरुवात करूया. प्रीती समेल रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप घेतलेला आहे मी. यानंतर यामध्ये आपल्याला सुकामेवा घालायचा आहे. तर मी इथे काजू आणि बदामाचे काप घेतलेले आहेत, साधारण 2 मोठे चमचे. आता हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही घालायचे असतील तर नाही घातले तरीसुद्धा चालेल. 1 चमचा आपण खसखस घेतलेली आहे. आता हे आपण हलकंसं फ्राय करून घेणार आहोत. हे हलकंसं तयार झालं की यामध्ये आपल्याला घालायचे आहे ओला नारळ. तर इथे मी खोवलेला ओला नारळ 1 कप घेतलेला आहे. यामध्येच आता आपल्याला अर्धा कप गूळ घ्यायचा आहे. गूळ चांगला किसून घ्यायचा आणि नारळाच्या ओलाव्यामध्येच आपल्याला ह्याला विरघळवून घ्यायचा आहे. जर नारळ खूप कोरडा असेल तर मग 1-2 चमचे पाण्याचा वापर तुम्ही करू शकता. तर हे आता छान असं मंद आचेवर मी परतत आहे आणि गूळ चांगला विरघळवून घेऊया आपण ह्यात. तर इथे बघा गूळ विरघळलेला आहे. यामध्ये आहे ना मी अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे, ते शूट करायचं राहून गेलं. यानंतर थोडंसं जायफळ मी किसून घालते एक चिमूटभर असं, कारण आपण गूळ वापरलेला आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची आच मी मंदच ठेवलेली आहे आणि हे सारण जे आहे ते अगदी पटकन तयार होतं. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असं कोरडं हे सारण जे आहे ते तयार झालेलं आहे. चला तर मग ह्याला एका बाउलमध्ये आपण काढून ठेवूया. सारण आपण बाजूला ठेवलेलं आहे. आता कढई आपण तीच घेतलेली आहे. या कढईमध्ये 2 कप मोदकची पिठी जी असते ती मी घेतलेली आहे. तुम्ही तांदळाचं पीठ देखील वापरू शकता, मात्र मोदकची पिठी जी आहे ती सुवासिक तांदळापासून तयार केली जाते, त्यामुळे मग पातोळी पण छान अशी सुवासिक आणि मस्त अशी तयार होते. त्यामुळे मी इथे हे पीठ वापरलेलं आहे. आता हे पीठ 2 ते 3 मिनिटं चांगलं भाजून घ्यायचं. खूप ब्राऊन वगैरे करायचं नाही आहे, हलकंसं भाजून घ्यायचं आहे, जे हाताला फक्त गरम लागलं पाहिजे. आता हे पीठ भाजून झालेलं आहे, याला आपण एका बाउलमध्ये काढून ठेवू. इथे पीठ मी एका बाउलमध्ये काढून ठेवलेलं आहे. कढई आपण तीच वापरलेली आहे. पुन्हा मी कढई स्वच्छ करून घेतली. यानंतर ह्या कढईमध्ये आता आपल्याला घालायचे आहे पाणी. तर इथे मी 2 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे किंवा मोदकाची पिठी घेतली आहे, तर त्याकरता 2 कप आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे.
पाण्याला चांगली आपल्याला उकळी आणायची आहे. यामध्येच आता चवीनुसार आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. कुठल्याही गोड पदार्थामध्ये मीठ असलं की त्याची चव आणखीन वाढते. तर तुम्ही सारणामध्ये पण मीठ इथे वापरू शकता थोडंसं. 1 चमचा साजूक तूप आपण ह्यामध्ये घातलेला आहे. यामुळे काय होतं, पारी जी आहे ती चांगली मऊसूद तयार होते. आता ह्याला चांगली उकळी आणायची आहे. पाणी जे आहे ते खळखळ उकळलं पाहिजे. पाणी उकळल्यानंतर तांदळाचं पीठ जे आहे ते आपण ह्यामध्ये घालायचं आणि चांगलं ह्याला ढवळवून घ्यायचं. आता ह्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. गॅसची आच मी आता मंद ठेवलेली आहे आणि हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. तर इथे बघा, हे चांगलं व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याला चांगली वाफ आलेली आहे. आता गॅस बंद करायचा, ह्यावर झाकण ठेवायचं म्हणजे पीठ चांगलं एक वाफ येऊ द्यायची ह्याला. तर एक 5 मिनटं मी हे वाफेवर ठेवून दिलं. यानंतर एका परातीमध्ये आपण काढून हलकंसं ह्याला थंड करून घ्यायचं आणि यानंतर आपल्याला ह्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. तर आता पीठ अजून गरम आहे तोपर्यंत मी वाटीने थोडं थोडं ह्याला मळत राहते, म्हणजे मग पीठ चांगलं अगदी मऊसूद तयार होईल. इथे थोडं थोडं हलकंसं असं थंड पाण्याचा वापर मी करणार आहे. पीठ जे आहे ते कापसासारखं मऊ असं आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर आता हे बघा, हे हलकंसं थंड झालेलं आहे. आता हाताने आपण हे चांगलं मळून घेणार आहोत. त्याकरता मी थंड पाणी इथे हाताला लावत जाते कारण पीठ गरम आहे. तर थोडासा थंड पाण्याचा वापर करत करत मी हे पीठ आहे एकदम मस्त असं मळून घेतलेलं आहे आणि मऊसूद झालेलं आहे. तर अशा पद्धतीने हे पीठ जे आहे ते आपल्याला मस्त असं तयार करून घ्यायचं आहे. चांगलं मळून मळून घ्यायचं. आता हे पीठ बघा मस्त असं सॉफ्ट तयार झालेलं आहे. आता या पिठाचा एक गोळा आपण काढून घेऊया आणि ह्याला थोडंसं अजून हातावर मळून घेऊ आणि लांबट आकार देऊ. पातोळ्या हा कोकणी पारंपरिक पदार्थ आहे. आपण तो पानावर थापून करतो, मात्र आज आपण इथे चकलीच्या भांड्याचा वापर करून तयार करणार आहोत. तर चकलीच्या भांड्यामध्ये इथे मी शेवयांची जी चकती असते ती बारीक चकती घातलेली आहे. आतून ह्याला तूप लावून घेतलेलं आहे जेणेकरून पीठ चिकटू नये. आता हे व्यवस्थित भरून घेतलेलं आहे. दांड्याला देखील आतून मी तूप लावून घेतलेलं आहे. तेल नाही लावायचं, तूपच लावायचं, नाहीतर मग तेलाचा वास बसेल. पातोळ्या ह्या हळदीच्या पानावर करायच्या म्हणजे मग त्यांचा सुवासिक वास छान येतो. पण आता हळदीची पानं मला उपलब्ध नाही आहेत, त्यामुळे मी केळीची पानं घेतलेली आहेत. तर केळीचं पान दुमडलं की ते तुटलं जातं, त्यामुळे अशा पद्धतीने ह्याला शेकून घ्यायचं म्हणजे मग ते एकदम सॉफ्ट तयार होतं आणि मग आपल्याला ह्याच्यावर पातोळी थापायला बरं पडेल. तर इथे बघा हे शेकून घेतलं त्यामुळे हे नरम झालेलं आहे. तर असंच हे पान मी तयार करून घेतलेलं आहे. आता यावर अशा पद्धतीने आपण ही पारी तयार करून घ्यायची आहे. जसं साऊथ इंडियन लोक इडियप्पम तयार करतात तसंच आपल्याला हे तयार करायचं आहे.
चांगला राऊंड ह्याला तयार करून घ्यायचा आहे. तर हे थापण्यापेक्षा झटपट तयार होतं आणि दिसायलाही छान दिसतं, खायलाही मुलं आवडीने खातील. तर इथे बघा, हे इडियप्पम मी तयार करून घेतलेलं आहे. ही पारी आपण तयार करून घेतली या पद्धतीने. तुम्ही पाहू शकता एकदम सॉफ्ट हे पीठ तयार झालेलं आहे. आता ह्यामध्ये सारण घालायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने भरपूर असं सारण घालायचं, कमी नाही घालायचं. तर इथे मी सारण आता व्यवस्थित घातलेलं आहे. आता ह्याला आपल्याला दुमडून घ्यायचं आहे. तर इथे बघा, मी जवळून दाखवते, याला असं दुमडून घ्यायचं. आता पान बघा तुटत नाहीये, कारण ते आपण शेकून घेतलेलं आहे. हलकंसं ह्याला दाबायचं, जास्त दाबायचं नाहीये, हलकंसं दाबायचं आहे. आणि ही पातोळी बघा मस्त अशी तयार झालेली आहे. तर आता आपण ह्याला स्टीम करणार आहोत, त्याकरता चाळणीमध्ये ठेवायचं. ह्याला आपण वाफवून घ्यायचं आहे. तर अशाच पद्धतीने एक दुसरी पातोळी आपण तयार करूया. अगदी बनवायला अतिशय सहज सोपं आहे. थाप्याला जास्त वेळ लागतो, हे करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर अशा पद्धतीने हे मस्त इडियप्पम आपण तयार करून घ्यायचं. आता ह्यावर मस्त असं पुरण भरायचं. ही आपली कोकणी पारंपरिक रेसिपी आहे. ती थोडीशी वेगळ्या पद्धतीने आज आपण तयार केलेली आहे. एकदा नक्की ह्या पद्धतीने ट्राय करून बघा, बनवायला अतिशय सोपी आहे. बघा मस्त अशी तयार झालेली आहे. चला तर मग चाळणीमध्ये आपण ह्याला ठेवून देऊया आणि याच पद्धतीने बाकीच्या पण पातोळी आपण तयार करून घेणार आहोत. इथे बघा कढईमध्ये मी पाणी उकळत ठेवलेलं आहे. असं पाणी खळखळीत उकळलं गेलं पाहिजे, त्यावर हे ठेवायचं. मी अशा 4 पातोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता यावर झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवर ह्याला जास्त स्टीम द्यायची नाही, कारण हे सर्व शिजलेलंच आहे. एक 5 ते 7 मिनिटं आपल्याला हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. जास्त वेळ ठेवलं तर ते चिवट होतात, त्यामुळे एक 5 ते 7 मिनिटं फार झाली. आता बघा ह्या शिजलेल्याच आहेत, ह्याला आपण फक्त एक वाफ दिलेली आहे मस्त असे. आता याला एका स्टँडवर काढून थोडंसं थंड करून घेऊ. तर पातोळी आता मी थंड करून घेतलेली आहे. आता तुम्हाला दाखवते कशी तयार झालेली आहे. अगदी मस्त तयार होते. आहा हा, एक खाल्लं तरी पोट भरते आणि अशा पद्धतीने केल्यामुळे घरातील सर्वांना खायलाही ती खूप आवडते. तर बघा मस्त अशी ही पातोळी झाली आहे, अगदी नाजूक मस्त अशी तयार झाली आहे. हातात घेतली तर ती तुटून जाईल इतकी ती नाजूक तयार झालेली आहे. तोंडात टाकताच विरघळेल जे म्हणतात ना, ते खरोखरच अतिशय स्वादिष्ट ही पातोळी तयार झालेली आहे. यामध्ये जे ड्रायफ्रूट्स टाकले तर तुम्ही ड्रायफ्रूट्स पण टाका, त्यामुळे हे सारण जे आहे ते खूप छान लागते. आणि ही दुसरी पातोळी बघा मस्त तयार झालेली आहे. पोट भरेल पण मन भरणार नाही अशी मस्त ही पातोळी आपली तयार झालेली आहे. साजूक तुपासोबत तुम्ही ह्याला एन्जॉय करू शकता किंवा मग दुधासोबतही खाऊ शकता, कोकोनट मिल्कसोबतही खाऊ शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. धन्यवाद.